सर्व शंभू भक्तांना जय शिवराय, जय शंभूराजे. काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची, पराक्रमाची गाथा सांगणारा chhaava मूवी रिलीज झाला होता. या chhaava मूवीने तुम्हा आम्हा शंभू भक्तापर्यंतच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत महाराजांचा इतिहास पोहोचवला. हा चित्रपट पाहताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात आली आपल्या, की हा चित्रपट पाहताना महाराजांनी केलेल्या लढाई असू द्या, नऊ वर्षे औरंगजेबाला झुंजवत ठेवलं, जे पराक्रम गाजवला ते पाहत असताना अंगावर काटा येत होता. पण शेवटी जेव्हा महाराजांना पकडलं गेलं त्याच्यानंतर औरंगजेबाने महाराजांचे जे हाल केले ते पाहून मन सुन्न झालं. प्रत्येकाच्या डोळ्यातून आपसुकच अश्रू आले. ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. पूर्ण थिएटर रडत होतं. महाराजांचे इतके हाल करण्यात आले, एक एक दिवसागणित महाराजांचे हाल करण्यात आले. पहिल्यांदा जखमा करून त्यात मीठ चोळण्यात आलं, नंतर डोळे काढण्यात आले, जीभ छाटण्यात आली, अंगावरचे कातडे सालण्यात आले. या सगळ्या प्रकारच्या यातना देऊन महाराजांनी स्वाभिमान सोडला नाही. शेवटी एक तो दिवस उजाडला ज्या दिवशी तो दिवस अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी महाराजांची हत्या करण्यात आली. हत्या करून त्या प्रकारचा, त्या विचारांचा, म्हणजे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा विचारांचा पुन्हा राजा निर्माण होऊ नये म्हणून हाल करण्याचं औरंगजेबाने ठरवलं आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले आणि ते तुकडे इंद्रायणी भीमा नदी काठी टाकण्यात आलं. सगळीकडे दवंडी पेटवली. जर ह्या तुकड्यांना, ह्या शरीराला कुणी जर स्पर्श केला तर त्या माणसांचे पण तेच हाल केले जाईल अशी दवंडी पेटवण्यात आली. पण मला अभिमान वाटतो माझ्या गावातील vadhu बुद्रुक गावातील गावकऱ्यांचा. त्या गावातील गावकरी एकत्र आले, त्यांनी आपापसात विचार केला, होईल काय होईल, आपले तेच हाल करतील, होऊ द्या, पण आपल्या स्वराज्याचा राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर sambhaji maharaj आहे. रयतेचा राजा शिवाजी महाराजांचा सुपुत्र संभाजी महाराजांचा असे हाल झालेले गावातल्या लोकांना सहन झालं नाही. जे व्हायचे ते होऊ द्या, पण आपण एकत्र आलं पाहिजे, आपल्या राजाचा अंत्यसंस्कार केले पाहिजे. आपण सगळे एकत्र आले, त्यांनी सगळी धड धड जे आहे, जे शरीराचे तुकडे होते ते एकत्र केले, शिवले आणि अंत्यसंस्कार केले. मला खरंच माझ्या गावकऱ्यांचा खूप अभिमान वाटतो, माझा स्वतःचाच मला अभिमान वाटतो की माझा जन्म या गावामध्ये झालाय. आज या राजाचा तुम्हाला माहिती आहे की गुढीपाडव्याच्या अगोदरचा दिवस म्हणजे मृत्युंजय अमावस्या, आता एकोणतीस मार्च रोजी म्हणजे येणाऱ्या शनिवारी महाराजांचा तीनशे छत्तीसावा बलिदान दिन, बलिदान स्मरण दिन साजरा करण्यात येतोय. मी एक गाव गावातील एक गावकरी म्हणून, vadhu बुद्रुक गावातील गावकरी म्हणून तुम्हा सगळ्यांना एक शंभू भक्त म्हणून एक विनंती करतोय, आग्रहाचं निमंत्रण देतोय. मित्रांनो, आपल्या राजाला अभिवादन करण्यासाठी तुम्ही सर्वांनी गावात यावं, राजाला अभिवादन करावं, यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, सगळ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचू द्या. बाकीच्या बाहेरच्या देशातील राजांचा विचार जर केला, त्यांचं नखभर नाही रे, पण ते हातभर सांगतायत. आपल्या राजाचं किती आभाळभर मोठं आहे, पण आपण नखभर सुद्धा सांगत नाहीये. ही शोकांतिका आहे. आपण आपल्या राजाची ख्याती, आपल्या राजाला अभिवादन करण्यासाठी आपण शंभर टक्के हजर राहिलं पाहिजे. मी सगळ्यांची वाट पाहतोय शनिवारी, प्रत्येक जण या. सर्व शंभू भक्तांना माझी कळकळीची विनंती आहे, महाराजांना अभिवादन करण्यासाठी तुम्ही सर्वांनी यावं. जिल्हा प्रशासन असू द्या, ग्रामपंचायत प्रशासन असू द्या, किंवा आम्ही गावा गावातील असू द्या, आसपासचे सगळे शंभू भक्त असू द्या, सर्व हजर राहणार आहेत. तुम्ही सर्वांनी अभिवादन करण्यासाठी नक्की या. त्या दिवशी रूपरेषा कार्यक्रमाची कशी असते, सकाळी सहा वाजता महाराजांच्या समाधीची, कवी कलशांच्या समाधीची आणि वीर शिवले यांच्या समाधीची महापूजा होते. त्यानंतर सकाळी सात वाजता महाराजांची अंत्ययात्रा निघाली नव्हती, ते एक मूक पदयात्रा काढली जाते. सकाळी साडेआठ वाजता माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते शासकीय पूजा केली जाते. त्यानंतर कीर्तन होतं. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी समाधीस्थळावरती होते. आणि जे आत्ता मूवी जो रिलीज झाला आहे, छा chhaava मूवी असू द्या किंवा धर्मवीर छत्रपती श्री sambhaji maharaj हा मूवी असू द्या, या मूवीचे डायरेक्टर असू द्या, म्हणजे लक्ष्मण उतेकर सर, त्यांची टीम आणि विकी कौशल अभिनेता जो संभाजी महाराजांचा रोल केला आहे तो असेल, तसेच धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj मराठीमध्ये जो मूवी आला होता त्या मूवीचे जे शेखर मोहिते जे डायरेक्टर आहे त्यांची टीम आहे, तसेच अनुप सिंग ठाकूर यांनी जो छत्रपती संभाजी महाराजांचा रोल केला होता यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी सर्व शंभू भक्तांना विनंती आहे, सगळ्यांनी हजर राहावे. महाराजांना आपण सर्व मिळून अभिवादन करूया. शेवटी एकच सांगेल, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का chhaava था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.